स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी गुहागर प्रशासन सज्ज. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर गुहागर तालुक्यातील प्रशासन पूर्णपणे सज्ज झाले असून 5 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या मतदानाची तयारी अंतिम टप्प्यात आल्याची माहिती तहसीलदार परीक्षित पाटील यांनी दिली आहे. गुहागर तालुक्यात एकूण 145 मतदान केंद्रावर मतदान होणार असून त्यासाठी 96,832 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये 44,115 पुरुष तर 55,617 महिला मतदारांचा समावेश आहे. गुहागर तालुक्यातून जिल्हा परिषद रत्नागिरीसाठी एकूण 5 गट तर पंचायत समिती गुहागरसाठी 10 गट आहेत. संदेश कदम, Sanwad Marathi live, Guhagar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.